बबलू या इकडे, या इकडे.
मित्रांनो, साडेसात वाजलेत आणि हिंद केसरी kasegaonचं मैदान होते. नक्की काय अपडेट आहे, किती नोंदणी झाली, कशा पद्धतीने आहे ते सगळं विचारूया. अतुलजी, किती नोंदणी झाली आत्तापर्यंत?
अ, जसं आपण थोड्या वेळ पूर्वी चर्चा केली की हिंदकेसरी अ, किताब kasegaonला जाहीर झालेला आहे आणि तेव्हापासून आता बघतोय आम्ही की अ, नोंदणीसुद्धा खूप प्रमाणात वाढलेलं आहे. साधारण एक दोनशे साठपर्यंत आता नोंदणी झालेली आहे.
हम्म.
अ, मग आम्ही सगळं संयोजक कम कमिटी थोड्या वेळापूर्वी बसलो होतो की बाबा आता आपल्याला एवढा मोठा अखंड भारतातला एवढा मोठा किताब मिळालेला आहे, तर अ, काही बैलगाडा चालक मालक आहेत त्यांच्यापर्यंत अजूनही ही बातमी पोचली नसेल. आपल्या माध्यमातून थोड्या वेळापूर्वी पूर्वी पण आम्ही पोचवायचा प्रयत्न केला आणि आत्ता पण आवर्जून सांगू इच्छितो की बाबा ही नोंदणी जी आहे ती आम्ही उद्या सकाळी लॉट पडेपर्यंत, म्हणजे पहिला गटाचा लॉट पडेपर्यंत हे नोंदणीचं टायमिंग जे आहे वाढवलेलं आहे.
हम्म.
तरी माझं महाराष्ट्रातील तमाम चालक मालक बैलगाडी संघटना जे आहेत, बैलगाडीचे अ, जे शेत लोकं आहेत अ, किंवा ब महाराष्ट्र सोडून बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांनासुद्धा माझं आव्हान आहे की तुम्ही जास्तीत जास्त नोंदणी करून घ्यावी, कारण तुमच्यासाठीच, तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचण्यासाठीच आम्ही हे वेळेची मर्यादा वाढवलेली आहे.
बरं, आता तयारी बघता विद्युत रोषणाई केलेली आहे, गेल्या वर्षी केलेली, काय सांगाल विद्युत अं, रोषणाई कशा पद्धतीनं म्हणजे गरजेचे आहे, ह्या मैदानात राहील का? हिंद केसरी मैदान आहे.
<laughs> आता गेल्या वर्षी बघितलं तुम्ही तर आम्ही अगदी जिथून गाड्या सुटतात तिथून सगळी पूर्ण विद्युत रोषणाई केलेली होती. अ, जसं क्रिकेटला क्रिकेटच्या स्टेडियमला सुद्धा लाजवेल अशा प्रकारचं नियोजन गेल्या वर्षीसुद्धा केलेलं होतं आम्ही आणि ह्या वर्षी देखील तितक्याच अ, तळमळतेनं आणि तितक्याच नेटकं नियोजन करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पण ह्या वर्षी आमचा हंड्रेड पर्सेंट प्लॅनिंग आहे की आता जसं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा नियम आहे की बाबा हे साडेपाचपर्यंतच किंवा सहापर्यंत अंधार पडायच्या अगोदर अ, श- शर्यती तुम्ही संपवा. मग त्या अनुषंगानं आमचंसुद्धा ह्या वेळेला टार्गेट आहे की बाबा एक साडेपाच मॅक्झिमम सहापर्यंत या अ, शर्यती संपाव्यात. आणि तुमच्या सगळ्या ह्या माध्यमातून मी सर्व बैलगाडा चालक मालक त्यांना आवाहन करतो की तुमच्या सर्वांचं सहकार्य या गोष्टीसाठी अपेक्षित आहे.
तयारी शेवटच्या टप्प्यात आली.
तयारी अगदी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. तुम्ही आता इथं तुमच्या माध्यमातून आपण थोड्या वेळापूर्वी पण दाखवलेलंच आहे. आता इथं कुठल्याच गोष्टी फाट्याचं रोलिंग असेल किंवा सगळ्या गोष्टी एकदम कंप्लीट झालेल्या आहेत. अगदी मैदान पूर्ण उद्याच्या अ, भव्य हिंदकेसरी कासेगाव हिंदकेसरीसाठी उद्याचं मैदान पूर्णपणे सज्ज आहे मी असं सांगतो.
बर, जे नवीन प्रेक्षक येणार आहेत कसं यायचं ह्या मैदानाला, कसं यायचं ते सांगा, एक जवळचा मार्ग कुठला आहे?
नाही, आता हे मैदान जे आहे ते एकदम नॅशनल हायवे लगत आहे, त्यामुळं येण्या जाण्याचा जो नॅशनल हायवेचा जो मार्ग आहे, जसं आता समजा इकडं पुण्यावरून अगदी सातारा कराड, कराडपासून हे अगदी एक बरोबर पंधरा किलोमीटरवरती कासेगाव आहे आणि हायवेला तुम्ही एंट्री केलं की हायवेला तुम्हाला कमानी लागणार आहेत. हायवेला आम्ही साईनबोर्ड पण लावलेले आहेत लावलेले आहेत की बाबा चार किलोमीटरवरती अ, हे मैदान आहे, दोन किलोमीटरवरती आहे. तिकडून येणारे जे लोक आहेत कोल्हापूर साईडवरून, म्हणजे कोल्हापूर असेल, अ, तिकडचा जो शिराळा वाळवा तालुका आहे त्या भागातून जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हायवेला आम्ही साईनबोर्ड लावलेले आहेत. त्यामुळे कुठेही काय अ, कुणाला अडथळा येईल असं काय आम्हाला वाटत नाही. आणि कासेगाव गुगल मॅपवरती जरी टाकलं, कासेगाव तालुका वाळवा जिल्हा सांगली महाराष्ट्र, अगदी कराडपासून एक पंधरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, हे आहे आवर्जून तुम्हाला सांगतो मी.
जी नाव नोंदणी आहे त्याचा कालावधी वाढवलेला आहे. उद्या किती वाजेपर्यंत हे सांगा, नाही तर
उद्या उद्या सकाळी पहिल्या गटाच्या चिठ्ठ्या पडेपर्यंत नोंदणी घेतली जातील. ज्यावेळेला पहिल्या गटाच्या लॉट्स केले जातील त्याच्यानंतर परत ते अ, घेतले जाणार नाहीत.
चालेल मित्रांनो, बघा जास्तीत जास्त नाव नोंदणी करा. त्यांनी सांगितलं आहे की अचानक हिंद केसरी किताब म- मिळाल्यामुळे काय लोकांना माहिती कळाली नाही, त्यामुळं त्यांनी तो टायमिंग थोडा वाढवलेला आहे आणि तयारी शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. तर करा आणि अवश्य या उद्या कासेगावमध्ये हिंद केसरीचा साक्षीदार होण्यासाठी. धन्यवाद.